नमो बुद्धाय, जय भीम. सर, तुमचं नाव, तुमचं गाव आणि तुमचं शिक्षण कुठं झालं याबद्दल माहिती द्या.
माझं नाव गणपत गंगाराम कदम, जिल्हा रत्नागिरी, तालुका खेड, गाव केळणे, चिपळूणच्या शेजारी. तिथे माझा 16/5/32ला जन्म झाला आणि शिक्षण पुण्यामध्ये झालं. चौथीपर्यंत पुण्यामध्ये झाले, त्यानंतर सातवीपर्यंत बॉम्बेला झाले. गरीब असल्यामुळे पुढचं शिक्षण घेता आलं नाही.
पुण्यामध्ये कुठल्या शाळेमध्ये शिक्षण?
उर्दू शाळेमध्ये होतो, मेंटल हॉस्पिटलला 2 वर्ष. त्यानंतर जेलसमोर सेंट्रल स्कूल, जेलसमोर तिथे होतो. त्याच्यानंतर ग्रँड रोड मुंबईला, त्याच्यानंतर आंध्र पाली इथे सातवीपर्यंत. आणि पुढे शिक्षण याची एवढी ऐपत नव्हती, त्यामुळे मग शिक्षण घेता आलं नाही सातवी फायनलपर्यंत. पुढे 1952मध्ये गव्हर्मेंट हाऊसला कामाला लागलो, वरचार्ज म्हणून नाही. आणि 53मध्ये Poona electric sub division central building इथे कामाला लागलो 53मध्ये. आणि 1957मध्ये मजूर होतो तिथपर्यंत. त्याच्यानंतर 57मध्ये मी वायरमन परीक्षा पास झालो आणि मला वायर 3 क्लासची जागा मिळाली. त्यानंतर 1965मध्ये मी डिप्लोमा केला आणि इलेक्ट्रिक सुपरवायझरची परीक्षा पास झालो. त्यानंतर लिफ्ट मॅकॅनिकलचा कोर्स केला आणि मग लिफ्ट मॅकॅनिकलचं मला पोस्ट मिळाले. आणि मोरारजी देसाईपासून, मोरारजी देसाई महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, तेव्हापासून मी VIP ड्युटीला होतो कौन्सिलला. आणि जेव्हा आणि ते कौन्सिल बंद झाले आणि नागपूरला गेले, त्यानंतर मग ड्युटी बंद झाली. मग ससून हॉस्पिटल होता. मग ससून हॉस्पिटलमध्ये इलेक्ट्रिक इन्चार्ज म्हणून काम करत होतो.
किती वर्ष ससूनला काम केलं तुम्ही?
30 वर्ष, 40 वर्ष 42 वर्ष 2 महिने सर्व्हिस झालं माझं आणि त्यानंतर रिटायर झालं.
पुढचा सामाजिक कार्यामध्ये कसा प्रवास होता तुमचा समाज?
सामाजिक कार्यामध्ये 1952मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विश्रांतवाडीमध्ये आले होते आणि मग तेथे मतदान कसं करायचं, काय करायचं याविषयी मीटिंग झाली. आणि तेव्हा आम्हाला माहिती आहे की हे बाबासाहेब, आता आम्हाला माहीत होतं बाबासाहेब म्हणजे कोण. आणि मग त्यानंतर आईल आश्रमला 2 वेळा सभेला पाहिलं बाबासाहेबांना. विश्रांतवाडीला म्हणजे प्रत्यक्ष आणि आश्रम म्हणजे स्टेजवरती 2 वेळा पाहिलं. या तिथपासून मग चळवळीला सुरुवात केली. लोकांना एकत्र करणं, त्यांना समजावून सांगणे, समाजाच्या अडअडचणी सोडवणं हे कार्य चालू केलं. त्याच्यानंतर 1957मध्ये बुद्धसेवक मंडळाची स्थापना केली. इथे आता समोर रोडच्या तिथे बुद्धसेवक मंडळ, सुमित बुद्धविहार म्हणून. आणि मग तिथून मग लोक जमा झाले. त्यानंतर मग 1971मध्ये कामगारांचे प्रश्न सोडवण्याकरता 12 दिवस उपोषण केलं. आपले कलेक्टर कचेरीसमोर
पुण्यामध्ये.
बाबासाहेबांचा पुतळा आहे, तिथे 12 दिवस उपोषण. त्यावेळेस मोहन धारिया व्यापार मंत्री होते, त्याने मग ते उपोषण आमचं प्रश्न सुटल्यानंतर सोडवलं.
चळवळीबद्दल काय सांगाल तुम्ही? म्हणजे आधीची चळवळ आणि आत्ताची चळवळ त्याबद्दल काय सांगाल?
ही चळवळ म्हणजे फार लोकांची पूर्वीची चळवळ म्हणजे एकदम अगदी वचन दिलं म्हणजे शब्दाप्रमाणे. आताची चळवळ तशी नाही आहे. कारण मी चळवळीमध्ये काम करायचो. त्याच्यानंतर ज्यावेळेस बॉम्बेला रिपब्लिकन पक्षाचा अध्यक्ष घोषित करायचं होतं, त्यावेळेस बाळासाहेबांनी राधा ढाले यांना अध्यक्ष करावा म्हणून असं आग्रह धरला. पण त्यांना अनेक समाज कार्यकर्त्यांनी विरोध केला आणि मग तिथून पक्ष फुटला. मग बाळासाहेबांनी भारिप बहुजन महासंघ काढलं, आठवल्यांनी रिपब्लिकन पक्ष हे चालवलं. त्याच्यानंतर पुढे मी पुणे शहराचा उपाध्यक्ष होतो, आठवले गटाचं कार्य करत होतो. परंतु आठवले सारखं ह्या पक्षामधून त्या पक्षामध्ये जायला लागल्यानंतर काही कार्यकर्ते आम्हाला नावं ठेवायला लागले. त्यामुळे मग मी ते पद सोडून दिलं.
म्हणजे असं ते समाजकार्य होतं. त्यानंतर मग मी त्या लोकांची सेवा करायचो, कोणाच्या आड अडचणी सोडवायचो. असं कार्य चालू होतं माझं शेवटपर्यंत. ससूनला लोकांची खूप सेवा केली, 1000-2000 लोकांची सेवा केली. गरीब लोक हे यायचे तर त्यांचे एक्सरे वगैरे काढण्याकरता पैसे नसायचे, मग डॉक्टर लोकांच्या ओळखी असायचे, त्यांना सांगून त्यांचे कामं करून द्यायचं. पोलीस लोक यायचे, पोलीस लोक येऊन त्यांना सुट्ट्या मिळत नव्हतं, तर ते यायचे, मग त्यांना साहेबांना सांगून, मग थोडं वजन होतं आपलं, त्यामुळं सांगून ते कामं करायचो. म्हणजे अशा लोकांची सेवा करायचं जेवढं होईल तेवढं. काय.
कुटुंबाविषयी काय सांगणार? तुमचं लग्न कुठल्या वर्षी झालं, मुलं बाळ?
1957मध्ये माझं लग्न झालं. इथे झालं पुण्यामध्ये. काय माझी मिसेस जे होते तिचे वडील अम्युनिशन फॅक्टरीमध्ये कामाला होते आणि ते त्याचं रेंजला राहायला होते, रेंजर सर्व्हिस क्वार्टर. आणि आम्ही इथेच राहिलो होतो. 1926पासून आम्ही इथे राहिलो होतो. तेव्हा ही जागा नरिमन मेहता म्हणून पारशी लष्करमधलं त्याचे होते. आणि त्यानंतर राधेश्यामने ही जागा विकत घेतली आणि मग त्यांनी घरं लोकांचे तोडून टाकलं आहे. आणि माझं लग्न झालं आणि मग मला 3 मुले आणि 2 मुलगी. तर एक मुलगी दापोलीला दिली, दापोली ते ऑफिस सुपरिटेंडेंट तिथे. या तिथे रिटायर झाले. तिचे मिसेस सब इन्स्पेक्टर होते. आणि दुसरी मुलगी जी दिली ती कल्याणमध्ये जाधव म्हणून आहे आणि थोरली मोहिते म्हणून यांना दिली. आणि तिसरी मुलगी इथं लोणावळ्यामध्ये दिली, कांबळे म्हणून. थोरलं मुलगा BCom झालं, त्यानंतर त्यांनी इलेक्ट्रिक इंजिनिअरची परीक्षा दिली, ते झालं आणि तो कॉन्ट्रॅक्टर कामं घेतो. 2 नंबरचा मुलगा वारला. माझे मिसेस वारल्यानंतर 1 वर्षाने मुलगा वारला तो.
आत्ताचे जे युवा कार्यकर्ते आहेत, आत्ता जे कार्यकर्ते म्हणून काम करतात, त्यांच्यासाठी काय सांगाल तुम्ही? कारण तुमचा अनुभव खूप जुना आहे, तर आत्ताच्या कार्यकर्त्याला तुम्ही काय सांगाल?
कार्यकर्ते म्हणजे काय आहे की फक्त वर्गणी मिळावं ना, आणि जयंती करणं, आम्ही जयंती करायचो, स्वतःचे पैसे हजार हजार 2-2 हजार रुपये घालवायचो. ते कोरोनापर्यंत आम्ही जयंती करायचो चौकामध्ये. कोरोनाच्या नंतर जयंती बंद झाली. तिथपासून आम्ही जयंती करायचं बंद केलं. त्यानंतर आम्ही दरवर्षी सरबत वाटप करतो दरवर्षी जयंतीला. आता नवीन कार्यकर्ते म्हणजे काय, वर्गणी आणतात, जमा करतात, लायटिंग करतात, DJ लावतात आणि नाच गाणं करून त्यांनी पैसा उडवतात, बाकी काय करत नाही. समाजकार्याचं त्यांना काही घेणं असतं, फक्त एकच दिवस जयंती. पण समाजकार्य काय करायचं, कसं करायचं किंवा कोणाला मदत कशी करायची हे नवीन पिढीला.
सगळे जयंतीच्या वेळेस एकत्र येतात, मग जेव्हा निवडणुकीची वेळ येते तेव्हा मग आपला माणूस किंवा आपल्या पक्षातला एकही आमदार खासदार निवडून येत नाही, मग याला काय म्हणायचं?
त्याला कारण आहे. त्याला कारण म्हणजे काय आहे की आम्ही मंडळामध्ये एकत्र आहोत, पण आमचे मन स्वच्छ नाहीत. आम्ही इथे हो म्हणतो, परंतु पाठीमागे आम्ही मतं देत नाही. याला कारण म्हणजे चिरीमिरी. चिरीमिरी झाले की संपलं, म्हणून आपलं मनुष्य निवडून येत नाही.
मग काही पैशासाठी आपलं मतदान विकल्या जातं असं म्हणायचं.
हा, मग ते सांगायचं, ते सांगितलं मी तुम्हाला की चिरीमिरी घेतले की काम संपलं. आज इथे वाडीमध्ये, इथं भीमनगर आहे, इथे 3500 मतदान आहे. 3500
आपलं
आपल्या लोकांचा इतर समाज वेगळा आहे, परंतु इथून नगरसेवक निवडून येत नाही. चव्हाण चाळा आणि विश्रांतवाडी 112 46 हे जर झालं, इथं 2500 मतदान आहे, परंतु आपलं मनुष्य निवडून येत नाही. आपल्यामध्ये काय होतं की बाळासाहेबांचा मनुष्य उभा राहिला की आठवल्याचा मनुष्य उभा राहतो. हे आपल्यामध्ये नाही पाहिजे. बाळासाहेबांचा जिथे उभा राहिला असेल तिथे आठवल्याने उभा करू नये, आठवल्याचा जिथं असेल तिथं बाळासाहेबांनी करू नये, तर काहीतरी मतं भेटतील आणि लोक आपले पुढं जातील असं मला वाटतं. कारण इथून 7 नगरसेवक आम्ही निवडून दिले, परंतु पुढे एकसुद्धा निवडून आला नाही. म्हणजे असं होतं समाजामध्ये. आणि नगरसेवक निवडून दिलं की ते कामं करत नाही. काय माझे नगरसेवक आहे ते काय फक्त निवडून आले, नंतर दरवर्षी निवडणुकीला उभे राहतात, पडतात. तुम्ही जर कामं केलं नाही तर लोक तुम्हाला साथ देणार कसे?
पण त्या अजून निवडणुका लढवतात. आता जो 7-7 वेळा जरी पडले तरी अजून निवडणुका लढवतातच ते. आता इथे वडार समाजाचा मनुष्य निवडून येतो, वडार समाजाची बाई निवडून येते, आपलं का नाही निवडून येऊ शकत? तर त्याला हेच कारण आहे.
आता सगळे म्हणतात की संविधान धोक्यात आहे, संविधान धोक्यात आहे. तुम्ही काय सांगाल, खरंच संविधान धोक्यात आहे का?
संविधान धोक्यात आहे हे लोक असे म्हणतात. त्याचं काय आहे की जे काही सुशिक्षित लोक आहेत हे असं का म्हणतात हे लोक? याला कारण आपल्या लोकांमध्ये एकी नाही. हे आपल्या लोकांमध्ये नेते आहेत किंवा जे पुढारी आहेत, खासदार आहेत. आता 4 खासदार झाले होते आपले, काय केले 4 जणांनी?
हो.
एका खासदाराला एका वर्षाला 1 कोटी खर्च करायचं. 4 खासदारांनी जर 4 कोटी जर खर्च केला असते तर किती गरीब लोक सुधारले असते. पण करत नाही ते, फक्त आपल्याची खुर्ची कशी टिकवायची एवढं त्यांचं आहे. गव्हर्नमेंट जर तुम्हाला वर्षाला देते एवढं खर्च करण्याकरता तर तुम्ही करायला पाहिजे. तुम्ही का खर्च करत नाही? तो तुम्ही गव्हर्नमेंटला परत करता. तर समाजकार्य काहीतरी भरीव करायला पाहिजे. आता बाबासाहेब होते, बाबासाहेब काय कोणाचा एक पैसा घेत नव्हते. ज्यावेळेस सिद्धार्थ कॉलेज बांधायचं होतं त्यावेळेस बॉम्बेमध्ये त्यांनी एक कमिटी स्थापना केली आणि कमिटी स्थापना करून प्रत्येकाकडून 1-1 रुपया त्यावेळेस त्यांनी हे केलं. तर त्या कमिटीने गिरणी कामगार 1000 गिरणी कामगार होते, 1 रुपया जर धरलं तर 1000 रुपये द्यायला पाहिजे होते, पण दिले की ते 700 रुपये. म्हणजे गिरणी कामगारांनी सुद्धा बाबासाहेबांना मदत केली नाही. आणि मग बाबासाहेबांनी काय केलं, ती कमिटीने पैसे काय केलं काय नाही काय माहीत नाही म्हणून बाबासाहेबांनी काय ते कमिटीच बरखास्त करून टाकले. आणि मग त्यांनी काय केलं, बौद्ध पंचायत म्हणून प्रत्येक गावाला त्यांनी काढले की ह्या गावाला एक वेगळा नंबर, त्या गावाला वेगळा नंबर, असं बौद्ध पंचायत की त्या गावातल्या लोकांनी पैसे जमा करायचे आणि तालुक्याला द्यायचे, तालुक्याने जमा करून जिल्ह्याला आणून द्यायचे. म्हणजे असे त्यांनी मग त्यावर सुरुवात केली आणि मग ते सिद्धार्थ कॉलेज तयार झालं.
बाबासाहेब नेहमी म्हणायचे की मुझे पढ़े लिखे लोगों ने धोका दिया, ते म्हणजे आता खरं सातत्यात उतरतंय का की बाबासाहेबांचं वाक्य?
नाही नाही, बरोबर आहे ना. पुढारी लोकांनी धोका दिला हे बरोबर आहे. बाबासाहेब काय म्हणायचे की माझ्या पाठीमागे कोणी नाही आहे, माझी सावली फक्त माझ्या पाठीमागे. मग काय आहे तर इतके पुढारी फुटले. आता ते नाशिकचे आपले दादासाहेब गायकवाड हे काँग्रेसला धरून होते. काँग्रेसला धरल्यानंतर त्यांनी काय केलं, काँग्रेसनं ती युती केली, त्यामुळं काय इथून एक नगरसेवक निवडून आला, भाऊसाहेब चव्हाण म्हणून इथून निवडून. आणि ते पहिले आपल्या समाजाचे महापौर झाले भाऊसाहेब चव्हाण. त्याच्यानंतर जी गळती लागली ती लागली. आता त्यानंतर आता डॉक्टर सिद्धार्थ झेंडे यांना लोकांनी उचलून धरले, ते उपमहापौर झाले. परंतु ते समाजाचे काम करायचं म्हटलं तर नुसते आश्वासन देतात, काय उपयोग नाही. कारण मी स्वतः त्यांच्याकडे 5-6 वेळा गेलो होतो बुद्ध विहार करतं की हो हे बुद्ध विहार नाही हं, हे इकडे दुसरीकडे व्हावं तर तुम्ही काहीतरी प्रयत्न करा. परंतु त्यांनी शेवटपर्यंत मला प्रयत्न नाही केले. शेवटी ती जागा मिळाली. आता तिथे बांधकाम सुरू झालं आहे, इथे बुद्धविहार हे समोरच बुद्ध काम झालं आहे, ते मिळाले ते बुद्धविहारला जा आणि ते बुद्धविहार आता इथे शिफ्ट होणार आहे. म्हणजे एवढं आपण प्रयत्न केले, दुसरं काही केलं नाही.
तुम्ही आता 90मध्ये आलात, म्हणजे 90 वर्ष झाले, अजूनही म्हणजे तुमची तब्येत व्यवस्थित आहे. म्हणजे तुम्ही हे समाजकार्य करता किंवा विहाराची कामं करता, ही ऊर्जा तिथून मिळते का तुम्हाला? काय सांगाल?
काय की दर बुधवारी मी विहारामध्ये जातो, जरी मला चालवत नाही तरी मी जातो. आणि तिथे काय कधी कार्यक्रम असतात विहारामध्ये लोकांचे, कोणाच्या अनेक दुःखाचे कार्य असतात, सुखाचे असतात, त्याच्यामध्ये सहभाग होतो. आता समाजामध्ये गेल्यानंतर काय होतं की आपलं मन जे आहे ते थोडंसं हे होतं, मग समाधान. जे आपण एकलकोंड्यासारखं बसतो किंवा पुस्तक वाचत बसतो किंवा काय लिहित बसतो, तर त्याच्यापेक्षा तिथे गेलं की थोडं आनंद आनंद वाटल्यासारखं होतं. आपण चार शब्द तिथं लोकांना सांगितलं, लोकांचे चार शब्द आपण ऐकलं की ते काय बोलतात, कशावर बोलतात, कुठल्या विषयावर बोलतात काय, तर त्या आपल्याला बोलता येतं. आता प्रवचन, जे प्रवचन देतात तिथे वर्ष वाचलं तर त्यावेळेस आम्ही वर्ष वाचलं प्रवचन, कारण मी अध्यक्ष असताना प्रत्येक वर्ष आम्ही करायचो, जेवण लोकांना घालायचो. तर प्रत्येक समजा एखाद्याने विषय घेतला तर त्या विषयावरच बोलायला पाहिजे. आता जम्बूद्वीपामधले श्रीरत्न हा एक विषय, एक प्रोफेसर बाई होती, केंद्रीय शिक्षिका, प्रोफेसर नाही केंद्रीय शिक्षिका, त्यांनी हा जवळजवळ 4-5 वेळा हा विषय त्यांनी सांगितला. परंतु मला असं म्हणायचं, जम्बूद्वीपामध्ये जे श्रीरत्न आहे ते कोण श्रीरत्न म्हणजे कुठल्या स्त्रिया आणि त्या स्त्रिया श्रीरत्न झाल्या कशा, तर याच्यावर त्यांच्या नावही कोणी सांगत नाही आणि त्याच्यावरती बोलतसुद्धा नाही, फक्त श्रीरत्न. मग असं झालं तसं झालं. मी मिसळ जशी असते तसं नाही बोलायला पाहिजे, जो विषय घेतला त्याच्यावर तुम्ही बोलायला पाहिजे. आता जम्बूमधले श्रीरत्न म्हटल्यानंतर जम्बूद्वीपामध्ये बौद्ध धर्माच्या ह्याच्यामध्ये 339 स्त्रिया आहेत, 339 स्त्रिया. ते मी दळवे म्हणून त्यांनी ते टिंगरेनगरला राहतात, ते बोधिसत्व म्हणून त्यांना मासिक काढतात दर आठवड्याला. मी त्यांना म्हटलं होतं की हे माझे एवढे छापून द्या, म्हणजे तुमच्या ह्याच्यामध्ये. त्यांना काय अडचण आली त्याने द्यायला. आता बोधिसत्व आणि बुद्ध, तर बोधिसत्व कोणाला म्हणायचं आणि बुद्ध कोणाला म्हणायचं हा एक मोठा प्रश्न आहे. बोधिसत्व म्हणजे बुद्धाने किती अवतार घेतले, जन्म घेतले हे सांगायला पाहिजे तुम्ही. मग ते डायरेक्ट झाले का हे सांगायला पाहिजे. तर बुद्धाने बुद्ध होण्याकरता सिद्धार्थाने बोधिसत्व त्याने 543 जन्म घेतले आणि त्यानंतर ते बुद्ध झाले. आणि त्याला तुम्ही पुरावा द्या ना, पुरावा द्या, हे खरं आहे का खोटं आहे. बोलताना चार लोक आपण जसं बोलतो तसं अनेक जण अभ्यासू असतात, आपणच अभ्यासू असं नसतो, अनेक लोक अभ्यासू असतात, अनेक लोक अभ्यास करतात आणि त्याच्यावर चर्चा करतात. आपण काय बोलतो काय नाही, काय निरीक्षण करणारे असतात. तर असं समाजामध्ये आहे.
तुम्ही आता सध्या काका घरामध्ये एकटेच असता की फॅमिली असते?
नाही, आता मी जवळजवळ 2018पासून एकटाच आहे. म्हणजे माझे पाय पोटरं दुखतात, त्यामध्ये मी आता समाजकार्य सोडून दिले. म्हणजे पुन्हा इकडे तिकडे जे विहाराला प्रत्येक जायचो बाहेर ते सोडून दिलं. आता फक्त इथे विहार इथेच जातो आणि काय असेल तो पाहतो काय, आणि एकटाच असतो ते.
मग तुमच्या जेवणा खावणाचं
जेवण वगैरे मी स्वतः हाताने बनवतो.
काय हो, स्वतः करते ते.
आजही 90व्या वर्षी तुम्ही स्वतःच्या हाताने जेवण बनवता?
तिथे छोटी शेगडी आहे, छोटी सिलेंडर आहे, तर त्याच्यावर ते बनवतो.
हं, हं, हं,
काय कसं आहे, आपल्याला जेवढं होईल तेवढं आपण स्वतः करायचं, कोणाला त्रास नको.
हं, हं,
आता माझी एक सुनबाई आहे, माझा मुलगा वारला, त्याचे दोन नातू आहेत माझे.
हं, हं,
तर इथे खाली नवीन बिल्डिंग झाली, नवीनच एकदम.
हं, हं,
तर तिथे घर, तिथे राहते ती.
हं,
कधी कधी येते जाते.
हं,
काय दुसरा मुलगा आहे, तो इथे वरती राहतो.
धन्यवाद काका, तुम्ही आपले अनुभव आमच्याशी शेअर केले. आज 90व्या वर्षी तुम्ही स्वतःच्या हाताने सगळं तुमची सर्व कामं करता. आणखी तुम्हाला दीर्घ आयुष्य लाभो हीच प्रार्थना.
आपण इथे आलात आणि माझी त्या गोष्टी आहे, त्याबद्दल आपणाला धन्यवाद. जय हिंद.